नमस्कार मंडळी, मी Sonali Mayure. प्रत्येक व्यक्तीच्या आयुष्यात ग्रह, नक्षत्र यांना अत्यंत महत्त्वपूर्ण मानलं जातं. ज्योतिषशास्त्रानुसार ग्रहांचा आणि नक्षत्रांचा मानवी जीवनावर खूप प्रभाव पडतो. व्यक्तीचा जेव्हा जन्म होतो तेव्हा जन्माच्या वेळी चंद्र ज्या राशीत प्रवेश करतो त्यावरून व्यक्तीची जन्मराशी ठरते. यावरून व्यक्तीचे गुण, स्वभाव, आवड निवड यासारख्या गोष्टींची माहिती मिळते. तसेच यामध्ये आपल्या राशीनुसार आपली इष्टदेवता कोण आहे हे देखील सांगितले जाते. हिंदू धर्मामध्ये आपण आपल्या आवडीनुसार कोणत्याही देवाची पूजा आराधना करू शकतो, पण आपल्या इष्टदेवाची पूजा करणे देखील आपल्यासाठी महत्त्वपूर्ण मानले जाते, कारण इष्टदेवतेचा संबंध आपले कर्म आणि जीवनाशी संबंधित असतो. ज्योतिषशास्त्रानुसार आपल्या इष्टदेवतेची पूजा आराधना केल्याने आपल्यावर त्या देवतेची अखंड कृपा प्राप्त होते. या व्हिडिओमध्ये आपण कर्क, सिंह आणि कन्या या राशीच्या उपास्य देवतेची माहिती घेणार आहोत. कर्क रास. कर्क राशीचा स्वामी ग्रह चंद्र असल्यामुळे या व्यक्तींनी नेहमी महादेवाची आराधना करावी. प्रत्येक सोमवारी महादेवाच्या मंदिरात जावे. शिवपिंडीवर जल, दूध अर्पण करावे. दररोज ओम नमः शिवाय मंत्राचा जप करावा. सोमवारी पांढऱ्या रंगाचे वस्त्र धारण करावे. अंगठीमध्ये पुष्कराज खडा बसवावा. अंगठी जवळ ठेवावी, भाग्य वाढेल. महत्त्वाच्या कामाच्या वेळी व नवीन कामाच्या सुरुवातीस बुधवार वर्ज्य करावा. दिवसाच्या पहिल्या प्रहरात शक्यतो नवे काम टाळावे. अडचणीच्या वेळी संकष्टी व्रत काम्यपूर्वक अगत्य करावे. मित्र निवडताना किंवा भागीदार ठेवताना वृश्चिक किंवा मीन राशीचा मनुष्य शक्यतो पाहावा, म्हणजे नुकसानीचा प्रसंग येणार नाही. सिंह रास. सिंह राशीचा स्वामी ग्रह सूर्य असल्यामुळे या व्यक्तींनी सूर्याची आणि श्री विष्णूची पूजा आराधना करावी. प्रत्येक रविवारी सकाळी सूर्याला अर्घ्य अर्पण करावे आणि प्रत्येक गुरुवारी श्री विष्णू मंदिरात जावे. दररोज सूर्याच्या आणि श्री विष्णूंच्या मंत्राचा जप करावा. प्रत्येक रविवारी आणि गुरुवारी सात्विक आहार घ्यावा घ्यावा. नव्या कामाच्या प्रसंगी शक्यतो शनिवार टाळावा. तसेच दिवसाच्या पहिल्या प्रहरात महत्त्वाची कामे हाती घेऊ नयेत, म्हणजे अडचणी उद्भवणार नाहीत. अडचणीच्या वेळी सूर्यनारायणाचे व्रत करावे, संकट दूर होईल. भागीदार निवडताना किंवा मित्राशी स्नेह करताना धनु आणि मेष राशीचे व्यक्ती निवडावेत, म्हणजे पश्चातापाची वेळ येणार नाही. कन्या रास. ज्यांची कन्या रास आहे त्या व्यक्तींनी व्यवसायात ऊर्जितावस्था येण्यासाठी श्री विष्णूची उपासना करावी. श्री लक्ष्मीनारायण हृदय नित्यशा पठन करावे, म्हणजे अडचणी येणार नाहीत. कामाच्या वेळी पहिला प्रहर वर्ज्य करावा व शनिवारी कामे हाती घेऊ नयेत, म्हणजे अपयश येणार नाही. संकटाच्या वेळी श्री विष्णूची आराधना चुकवू नये. मित्र पाहताना किंवा व्यवसायात भागीदार पाहताना मकर किंवा वृषभ राशीचे व्यक्ती पाहावेत, म्हणजे कल्याण होईल.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी तसेच ज्योतिषशास्त्राविषयी माहिती जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा.